भेट दिली आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देशभरामध्ये दे, राज्यभरामध्ये दे, आपण सगळे साजरी करत आणि त्या निमित्ताने आज चांदवडला जी उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे हा राजवाडा या ठिकाणी आहे हा महाल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो अतिशय सुंदर असा सुबक असा म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही इतकं सुंदर काम कोरीव काम अतिशय तीनशे वर्षापूर्वीच या ठिकाणी या राजवाड्यामध्ये आहे त्या रंगमहालामध्ये आहे आणि आज इथे येण्याचा योग आला अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आमचे आमदार राहुलजी आहेर त्यांनी या ठिकाणी केलं आणि आज राजघराण्यातले सर्व वंशज त्यांचे मग इंदोरचं राजघराणा असेल असेल ते सर्वजण आज मला वाटतं शंभर वर्षानंतर एकत्रित आलेले आहेत पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत त्याचा अना आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे बोला काय म्हणावं काय म्हणू नये पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचा आरोप करणं म्हणजे समोर दिसत आहे की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे कसे मागणी केलेली आहे पैशांची पैसे दिले नाही हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल त्यांना मी त्यांना कॉलेजमध्ये इकडे तिकडे जावं लागतं यावं लागतं म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणाचा कळस आहे मला वाटतं हा अशा पद्धती स्टेटमेंट करणं त्या वकिलाला थोडी लाज वाटली पाहिजे त्याच्या घरामध्ये आया बहिणी मुली आहेत मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब चव्हाणसाहेब यांनी आधी सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत निवडणुका समोर आहेत आम्ही महायुती मध्ये आहोत वीस वर्षापासून स्वराज कुटुंबीय राहुल गांधींच्या सोबत आहेत काँग्रेस सोबत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी काल एक ट्विट आणि मुलाखत केली लक्ष देत नाही खंत चांदोडका व्यक्त करतात मला वाटतं त्यासाठी पुरेसा निधीचा निधीची तरतूद सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे काम सुद्धा सुरू आहे मी मान्य आमच्या आयर साहेबांना आमदार तर विचारलं मधल्या काळामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर होता तो क्वालिटीचं काम करत होता त्यावर थोडा वाद झाला आणि त्यामुळे ते काम थांबवलेलं आहे पण निश्चित त्याचं जतन केलं जाईल संवर्धन केलं जाईल आणि इथे निधी कुठल्या कमी पडणार नाही कारण असे वास्तू पुन्हा उभ्या राहणार नाही हे आमचं खरं म्हणजे हो महाराष्ट्राचा वैभव आहे एवढा मोठा राजमहल इथे एवढा मोठा राजवाडा आणि इतकं सुंदर असं काम इथली बारो असेल तिथला जो सभागृह आहे त्यांचं त्यावेळेला त्या ठिकाणी राजमह अहिल्यादेवी बसून त्या ठिकाणी त्या निर्णय देत होत्या मला वाटतं सगळं बघण्यासारखं आहे दुष्ट लागावी असंच काम आहे निश्चित जतन आम्ही त्या ठिकाणी करू त्याला कुठलाही निधी कमी पडणार नाही या उपरही इथे लाच उपराजधानी आहे होळकर परिवाराची म्हणून या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा आणल्या देवींचा हा चांदवडमध्ये असला पाहिजे अशी मागणी आमदार महोदयांची सर्व कार्यकर्त्यांची आहे आम्ही एका वर्षामध्ये या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा पुण्यश्लोक येण्या देवींचा या ठिकाणी उभा करतो

म्हणजे एका मुलीचा एवढा छळ झाला तिला एवढी मारठोक झाली तिच्या अंगावर एवढ्या तीस तीस खुणा आहेत आणि बिचारी त्यात ती गेली एवढा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यात हा विषय असताना अशा पद्धतीने वकिलांनी तिच्या चारित्र्यावर बोलावं भाडेरडे आरोप करावे मला वाटतं यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही असू शकत नाही मला वाटतं यांचं तर काय करावं कायद्याच्या चौकटी आहेत आम्ही मंत्री आम्हाला बोलता येत नाही पण अशा पद्धतीने आरोप करताना त्यांना थोडीफार लाज वाटली पाहिजे

कोणाला कल्पना नव्हती म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल की विक्रमी पाऊस त्या ठिकाणी पडला आणि म्हणून नुकसान निश्चित झालेलं आहे शहरांमध्ये झालेलं आहे ग्रामीण भागात झालेलं आहे शेती झालं आहे घरांची पडझड झालेली आहे त्या संदर्भामध्ये सर्व पंचनामे करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्री महोदय महसूल मंत्री यांनी सर्व अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यात दिलेले आहेत असं कोणी राहणार नाही की ज्याचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे कुठे फळबागाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळत नाही सर्वांच्या नुकसानीचे पंचनामे होऊन त्यांना नियमानुसार जे काही बरत आहे ती तात्काळ शास्त्राकडून मिळणार